फिरावं पण वाटणार नाही.
पण आदिल, हे जे वातावरण बदललं होतं म्हणून ते सगळं बिघडवण्यासाठी पाकिस्ताननं हे सगळं करवलं.
100% सर, 100%.
100%, 100% सर.
कारण काश्मीरच्या
उनका कारण वही है, उनका एक्चुअल सर टारगेट यही था कि कश्मीर में जो ये हम करेंगे तो उसके साथ उनको आपस में थोड़ा ये हो जाएगा कि कश्मीर फिर से ये, लेकिन ये उल्टा हो गया। अभी कश्मीर के लोग समझदार हो गए, अभी कश्मीर के बिल्कुल अभी सब लोग एक साथ अभी इंडिया के साथ खड़े हैं। हम भारत के पहले से ही थे, अभी भी हैं। लॉयल्टी में कोई ये नहीं है, ज़रा सा भी ये नहीं है कि हम पराये हैं या ऐसा है। तो इसके हिसाब से सर ये उनका जवाब जो है वो उसी तरह से मिला जब हर एक कश्मीर के लोग खड़े हो गए सर कंडोलेंस के साथ कि ये जो हुआ हम इसके साथ नहीं है।
तर म्हणजे याच्यामध्ये काय ना, आपण असं म्हणू शकू की साधारण तिकडे तीन वर्ग जर आपण केले, एक पूर्ण भारताला पूर्ण समर्थन असलेले, काही जण न्यूट्रल किंवा पाकिस्तान पण नाही आणि भारत पण नाही, आणि तिसरा वर्ग प्रो पाकिस्तान. असं जर बघितलं तर प्रो पाकिस्तान हे काश्मीरमध्ये कधी नव्हतेच किंवा अगदीच निग्लिजिबल असतील. दोन मोठे वर्ग कोणते होते, एक प्रो इंडिया आणि दुसरे न्यूट्रल की जे कुठंच नाही. तर हा जो न्यूट्रल वर्ग होता ना की सेपरेट, आम्ही इकडं पण नाही इकडं पण नाही, ही जी घटना घडली ना तर त्या घटनेमध्ये त्यांना तो इतका हादरा होता, म्हणजे मानसिकदृष्ट्या इतका हादरा आहे या लोकांना की त्या लोकांच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर पाकिस्तानने आणि या दहशतवाद्यांनी आमच्या अन्नात विष मिळवले. त्याच्यामुळं तो जो सेपरेट वर्ग होता ना तो पण नकळतपणे भारताच्या बाजूने त्याची आकडेवारी ही आता वाढलेली आहे.
काश्मीर ही भारत.